तुमच्याकडे पण असंच बनवतात का मोदक? कमेंटमध्ये सांगा आम्हाला. तनून मोदकच्या साच्यामध्ये असं पीठ लावलं आणि त्यामध्ये बघू आता काय करते ती आपण.
पण पहिल्यांदा तेल लावावं लागते त्याला वाटतं.
लावलंय ना मग तेल लावलं.
दीदी चम्मच घे.
चम्मच घे. लय पोळायला लागले दीदीला आपल्या. बघ मग आपण करंजा कसं बनवत आहोत सेम तसंच आहे.
तसं भरायचं का?
हम्म.
अरे वा, तनून असं गच्च गच्च भरलं त्या मोदक मध्ये, किती भारी लागेल खातानी.
अच्छा.
अरे वा, असं होय.
हा.
तरी म्हणलं कसं असतंय मोदक.
असं असतंय मोदक.
आता ती काढायचं कशात तरी.
आता प्लेट लावा ना.
घे प्लेट.
होय, काहीतरी वाजायला ह्याच्यात.
प्लेट घे मानसी.
हो, आता प्लेट. तर मग मी मोठीच प्लेट घेणार आहे.
बघू आता काढू कसं निघते मोदक.
बाई. वाव,
अरे वा, काय भारी झालाय मोदक, नंबर एकच.
फक्त बाहेर चांगला निघला पाहिजे.
अरे नाही ना, कसला भारी झालाय, बापरे.
बघा आपला मोदक.
कसला भारी मोदक झालाय.
आता काय करायचं?
तेल लावायचं नंतर चिटकून नाही बसावं म्हणून.
हा, ते माहिती.
बघा कसला नंबर एक मोदक झालाय. पहिल्यांदा केलाय, पहिल्यांदा. त्या छोट्या प्लेटमध्ये मोदक बसायचे नाही म्हणून तनून मोठी प्लेट घेतली स्टीलची आणि त्याला तेल लावलं, कारण की नंतर मोदक उचलताना खाली चिटकून नाही बसू, कारण चिटकून बसले तर मध्ये भरलेलं सगळं खाली पडून जाईल. बघा कसले नंबर एक मोदक केलेत तनून. गणपती बाप्पा जायलेत म्हणून स्पेशल आणि स्पेशल गणपती बाप्पासाठी तनूने आज प्रसाद तयार केलाय. तर दिसायला एवढे भारी झालेत ना, तर खाताना किती छान लागते. नंतर मग तनूने असं पाणी ठेवून त्या पाण्यावरती मोदक ठेवून असे उकळून घेतले. तर बघू आपण उकळल्याच्या नंतर मोदक कसे तयार झालेत ते. तर बघा हे असे एवढे सुंदर आणि छोटे छोटे मोदक तनून बनवले आज. त्यामध्ये मानसी पण सहभागी होती. नंतर उकळून झाल्यावर तनूने असे मोदक खाली असे उतरून घेतले आणि उतरल्याच्या नंतर बघा त्याला कलर कसा आलाय. तर असं थोडेसे लाल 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 झालेत. तर हे बघा असे दिसतेत उकडल्याच्या नंतर. हे बघा किती छान मोदक झाले. तर मी मोदकचे 4-5 फोटो पण काढून घेतले आणि फेसबुकला पण टाकलेले आहेत, तिथे पण तुम्ही बघू शकता. नंतर मानसी आणि एंजल तर काय खायला बसल्याच होत्या. एंजल मध्ये मध्ये हात घालत होती तर मानसी ओढत होती. नंतर तनुने उकळलेले मोदक असे खाली काढून घेतले. हे बघा असं प्लेटमध्ये सजवती. एकदम एकदम असे भारी मोदक झालेत. हे बघा तनून पहिल्यांदा मोदक बनवलेत, कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.